चालतं मित्रांनो, आपल्याला ना रस्त्याने चालतं नाही तर भुईफोड दिसलंय. ये इकडं बघ किती रे जाम आहेत इकडं, जाम आहेत. भुईफोड भेटले तिथं, ते आपण तोडणार आहे. ते तुम्हाला भाजी पण रेसिपी पण दाखवणार आहे. तर चला मित्रांनो, तुम्हाला भुईफोड कसे असतात ते दाखवतो.
तर हे बघा मित्रांनो, अशी असते रानभाजी भुईफोड मित्रांनो. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनल नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. हे बघा, इथे तीन भुईफोड भेटलेत आपल्याला. हे बघा, इथं पुढं पण आहेत मित्रांनो दोन. असे भरपूर भुईफोड भेटलेत मित्रांनो आज आपल्याला. त्याची तुम्हाला रेसिपी दाखवणार आहे. त्यामुळे मित्रांनो व्हिडिओ कंटिन्यू बघा, व्हिडिओ खूप भारी होणार आहे मित्रांनो. आणि ही भुईफोडाची भाजी आहे ना मित्रांनो, एकदम आपल्याला मटणासारखी लागते, एकदम मटणच जसं काय. हे बघा, इथं पण भुईफोड आहे मित्रांनो. एका दिवसातच हे तोडावं लागतात मित्रांनो, नाही तर दुसऱ्या दिवशी लगेच खराब होतात मित्रांनो. असे खूप भारी असे
भरपूर असे आपल्याला भुईफोड भेटले. ते बघा, आपल्या हातात आहे. हे बघा, याची आपण भाजी बनवणार आहे. एकदम सोपी अशी रेसिपी. तर चला तर मित्रांनो, कशी रेसिपी असेल ते पण तुम्ही बघा आणि व्हिडिओ कंटिन्यू बघा मित्रांनो. आणि आपल्या चॅनल तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. चला तर मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू बघा, रेसिपी बघा.
तर चला तर मित्रांनो, प्रथम आपण हे भुईफोड जे आणलेत आपण <clears throat> ते मस्तपैकी सोलून घेऊ मित्रांनो. तर खूप भारी असा व्हिडिओ होणार आहे मित्रांनो, खूप भारी रेसिपी आहे, खूप भारी लागतात मित्रांनो, चव पण एकदम भारी आहे आणि आयुर्वेदिक पण आहेत मित्रांनो हे भुईफोड. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर प्रथम आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी आपण घेऊन येणार आहे मित्रांनो. हे बघा, एकदम भारी असे सोलून झाले, एकदम मऊ होते मित्रांनो, एकदम मटणासारखे. आणि ते आता आपण धुवून घेणार आहे मित्रांनो. हे बघा, एकदम त्याचे बारीक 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 फोडी करून नंतर धुवून मग सोपी अशी रेसिपी आहे मित्रांनो. हे बघा, मस्तपैकी स्वच्छ करून घेतलेत आपण. तर चला तर मित्रांनो, त्यात एक हे पण भेटलं होतं आपल्याला मशरूम, म्हणजे सतार. बघा, मस्तपैकी धुवून घ्यायचे मित्रांनो, त्यांना कारण माती लागलेली असते मित्रांनो, मातीतूनच वरती निघतात ते. अशा खूप अशा आपल्या जंगलामध्ये रानभाज्यात मित्रांनो. त्यात जी भुईफोड आहे मित्रांनो, सत्तर असेल, आळीव असेल, त्याच प्रकारातला हा भुईफोड मित्रांनो. हे भुईफोडाचे दोन प्रकार असतात, एक छोटे असतात, एक मोठे असतात. हे मोठे भेटलेत आपल्याला, छोटे पण असतात गोल गोल सफेदवाले मित्रांनो. बघा, मस्तपैकी स्वच्छ करून घेतलेत आपण. नंतर ते आपण एकदम बारीक बारीक चिरणार आहे. हे बघा, हे सतर भेटलं होतं आपल्याला, तेल सतर आहे मित्रांनो. ते पण एकदम स्वच्छ करून घेतलं. त्याची पण भाजी तुम्हाला स्पेशली त्याची पण आपण भाजी बनवणार आहे. ते पण बघा, हे बघा, एकदम स्वच्छ धुवून घेतलेत. त्या भाजीसाठी आपल्याला लागणार आहे कांदा मित्रांनो. एक कांदा बारीक चिरून घ्यायचा मित्रांनो. चला तर मित्रांनो, आपण एक बारीक असा कांदा चिरून घेऊ.
हे बघा, बारीक कांदा चिरून टाकणार आपण त्याच्यामध्ये. कांदा चिरायचं काम चाललं मित्रांनो. मित्रांनो, तुमची एक लाईक आहे ना आपलं नवीन व्हिडिओ बनवायला एकदम ऊर्जा देणार आहे मित्रांनो. त्यामुळे व्हिडिओ लाईक करा आणि सबस्क्राईब करा, शेअर करा मित्रांनो. हे बघा, कांदा कापायचं काम चालू आहे आपल्याला. सोपी अशी रेसिपी मित्रांनो. नक्की तुम्हाला पण असे कुठे भुईफोड दिसले तर नक्की त्याची भाजी बनवून खा, खूप भारी लागते मित्रांनो, चव पण एकदम भारी. आणि अवश्य मित्रांनो सह्याद्रीमध्ये फिरताना तुम्हाला अशा रानभाज्या भेटत राहतील आणि रानभाज्या खात चला मित्रांनो. तर त्याचे ना आपण आता बारीक बारीक तुकडे करून घेणार आहे. हे बघा, एकदम छोटे छोटे तुकडे, एकदम बारीक बारीक तुकडे करून घेऊ आपण, जेणेकरून तो शिजायला तर काय एवढं त्यांना टाईम लागत नाही मित्रांनो, कारण ते मऊच असतो ऑलरेडी. बघा, बारीक बारीक तुकडे केल्यात. तर हे आपल्याला सतरा भेटलं होतं, त्या सतराचं पण बारीक बारीक तुकडे करून घेऊ आपण. भारी अशी रेसिपी आहे मित्रांनो आणि भारी अशी चव आहे मित्रांनो, एकदम मटणासारखी चव लागते. तर चला तर मित्रांनो आपल्या रेसिपीला सुरुवात करू. चुलीवर दुसरं कालवण चालू आहे आपलं वरण, त्याच्यामुळं आपण गॅसवरच करू, कारण आपण आवनी चालली आणि आवनीमुळं खूप उशीर झाला मित्रांनो. लवकर जेवण झालं पाहिजे, त्याच्यामुळं आपण गॅसवर तयार करतो मित्रांनो. हे बघा, गॅस पेटवला आहे, कांदा गरम गरम व्हायला ठेवला आहे मित्रांनो. कांदा प्रथम चांगला प्रकारे परतून घेऊ आपण लाल होईपर्यंत. हे बघा, चांगला कांदा लाल झाला मित्रांनो. तर चला तर मित्रांनो, त्याच्यामध्ये आपण आहे ना आता तेल टाकून घेऊ. सोपी रेसिपी आहे मित्रांनो, लक्ष द्या, व्हिडिओ कंटिन्यू बघा मित्रांनो. हे बघा, तेल टाकलंय, चांगल्यापैकी आपला कांदा लाल झालाय, त्यात तेल टाकलंय 2 पळ्या. चालतं मित्रांनो, त्याच्यात आपण जे लाल तिखट आहे आपलं मिरची मसाला हळद मीठ काय असेल ते टाकून घेऊ मित्रांनो. बघा, बऱ्यापैकी तेलही तापलंय, चांगलं परतून घ्यायचं मित्रांनो. कांदा एकदम लाल झाला आहे बघा. तर मित्रांनो तुम्हाला आपले व्हिडिओ कसे वाटतात नक्की कॉमेंटमध्ये सांगत चला मित्रांनो. तुमचे कॉमेंट फार कमी येतात मित्रांनो. बघा, कांदा बऱ्यापैकी लाल झाला आहे. चालतं मित्रांनो, आपण आता मसाले त्याच्यात ॲड करून घेऊ. बघा, पहिल्यांदा आपण मिरची टाकून घेऊ, हळद मिरची मीठ. बघा, बऱ्यापैकी आपल्याला तिखट खायला आवडते मित्रांनो, तिखट त्याच्यामुळे मिरची भरपूर टाकली 2 चमचे. त्यानंतर हळद टाकू, हळद 1 चमचा.
आपल्याला डाळ बनवली त्याला तोंडी लावायला बनवायची मित्रांनो. पण याची चव आहे ना मित्रांनो, एकदम मटणासारखी लागते, एकदम भारी. आम्ही सालाबादप्रमाणे दरवर्षी खातो मित्रांनो. दरवर्षी रानभाज्या आपल्याला भेटत राहतात जंगलामध्ये, शेताकडे गेलो, जंगलामध्ये गेलो फिरायला. हो का, चांगल्यापैकी त्याच्यात थोडं मीठ टाकून घेऊ आपण मित्रांनो. कांदा लसूण मसाला टाकलाय, थोडेफार मसाले टाकले नाही टाकले, शक्यतो रानभाज्या ज्या असतात मित्रांनो त्यांना मसाले न वापरता ते चांगले लागतात. हो बऱ्यापैकी. तर आपण जे भुईफोड आणलेले आहेत ते भुईफोड आता त्याच्यामध्ये टाकून घेणार आहे. हो, सगळे टाकून झालेत आपल्या, मस्तपैकी ते एकजीव करून घेणार आहे, मिक्स करून घेणार आहे. बघ, एक जीव झालेत मस्तपैकी मित्रांनो. जर आपल्याला रस्सा लागत असेल तर त्यात थोडं पाणी टाकलं तरी चालेल मित्रांनो. चालतं मित्रांनो, आपलं मीठ टाकायचं राहिलं होतं तर मीठ टाकून घेऊ आपण. अशा पद्धतीने आपली मित्रांनो भुईफोडाची भाजीची एकदम तयार आहे मित्रांनो. शिजायला काही वेळ लागत नाही या भाजीला मित्रांनो. तरी पण थोडा वेळ आपण झाकण ठेवून 5-10 मिनटामध्ये तिची लगेच रेसिपी तयार आहे मित्रांनो. खाय लगेच तयार होईल शिजून, कारण शिजवलं का एकदम मस्त मऊ मऊ होणार आहे. एकदम मटणाचे पीस आपण खातो तशी चव आहे मित्रांनो. अवश्य अशा रानभाज्या खात चला मित्रांनो. या का मस्तपैकी उकळी आली मस्तपैकी कढईत आपले गॅसवर आहे ना मित्रांनो. साऱ्या बाजूनी जाळ लागतोय एक समान, त्याच्यामुळे लवकर होतं. चला मी झाकण ठेवून. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आपल्या चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा मित्रांनो. हे बघा खूप सुंदर अशी भाजी झाली मित्रांनो. चला तर मित्रांनो आपण या जेवायला तुम्ही पण. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद मित्रांनो.